तर मग तुम्हाला पण अशी मऊ लुसलुशीत आणि एकदम जाळीदार अशी इडली बनवायची असेल ना, चला तर मग वाट कसली पाहताय. तर आज आपण बनवणार आहोत भगरीपासून तसेच उपवासाच्या तांदळापासून किंवा त्यालाच आपण वरईसुद्धा म्हणतो, याच्यापासून मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार अशी इडली. आणि त्यासाठी इथे आपण मिक्सरमध्ये भगर एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि आता आपण एक बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा घ्यायचा आहे, उकडून नाही. आणि त्या बटाट्याची व्यवस्थित अशी साल काढून घ्यायची आहे. बटाट्याचं साल काढलं की लगेच हा बटाटा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर आता आपण बटाट्याचे बारीक बारीक काप करून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण बटाटा कट करून घेतलेला आहे. आता आपण या बाउलमध्ये जे वाटून घेतलेलं भगर होती तर ती घालून घेऊया. त्यातच आपण जो बारीक करून घेतलेला बटाटा होता तो पण मिक्स करून घेऊया. आणि हे दोन्ही एकत्र करून याच्यामध्ये आपण ज्या वाटीने भगर घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणी घालूया आणि व्यवस्थित असं हे सर्व मिक्स करून घेऊया. यातच आपण तीन चमचे दही घालणार आहोत. दही घालून पुन्हा एकदा व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ आणि चवीपुरते मीठ घालून परत एकदा हे व्यवस्थित फेटून घेऊ आणि दहा मिनिट असंच झाकून ठेवू. तोपर्यंत आपण इथे चटणी बनवूया. चटणीसाठी इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक मिरची तसेच मीठ घेऊन हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि त्यातच थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे फिरवून घेऊ आणि अशा प्रकारे आपली चटणी तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि इथे आपण याला तडका दिलेला आहे. तर तेलामध्ये जिरे घालून मस्त असा तडका दिलेला आहे. आणि आता दहा मिनिट झालेला आहे आणि पीठ आपले छान असं भिजून तयार झालेलं आहे. तर हे पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आता यातच आपण एक पॅकेट इनो घातलेला आहे आणि इनो घातल्यानंतर सुद्धा दहा मिनिट तुम्ही असंच व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. छान असं हे फेटून घेतलं की लगेच इथे आपण प्लेटला सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. यात आपण एक एक चमचा पीठ घालूया आणि मग इडली बनवण्यासाठी कुकरमध्ये ठेवूया. आणि अशी इडली अगदी कमी वेळेत आणि एकदम झटपट बनून तयार होती आणि चवीलासुद्धा खूप छान अशी ही इडली लागते. तर तुम्ही पण नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा.
तर पंधरा मिनिटांनंतर आपण कुकरचं झाकण काढून बघणार आहोत. तर आता पंधरा मिनिट झालेले आहेत आणि याच्यामध्ये सुरी घालून बघतोय आपण, तरी इथे सुरीला अजिबात इडली चिटकलेली नाही, म्हणजे आपली इडली एकदम परफेक्ट बनून तयार आहे. आणि तुम्ही पण बघू शकता किती छान आणि अगदी सहज अशी निघणारी इडली आपली बनून तयार आहे. अगदी मस्त पांढरी शुभ्र अशी इडली बनून तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आजची रेसिपी तुम्ही तुमचे फ्रेंड्स असतील, नातेवाईक असतील तर त्यांच्यासोबतसुद्धा शेअर करू शकता.